असा कोणता भक्त होता ज्यासाठी श्रीकृष्णाला भिकारी बनवून यावं लागलं?
देव मंदिरात असतो, पण त्या रात्री देव उभा होता एका फाटलेल्या झोपडीत. आणि लक्षात ठेवा, या कथेचा शेवट ऐकला नाही तर तुम्हाला कधीच कळणार नाही देव खरंच कोणाच्या दारात येतो. अशाच आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोज नवनवीन कथा ऐकायला मिळतील. कलियुगाचा काळ होता. शहरं उंच इमारतींनी भरलेली होती. रस्त्यांवर गर्दी होती, पण माणसांच्या मनात मात्र एकटेपणा होता. या गर्दीतच एक साधा, गरीब, पण मनाने अत्यंत श्रीमंत असा माणूस राहत होता, माधव देशमुख. माधवचं घर म्हणजे खरं तर एक लहानसं खोलीसारखं झोपडं. छप्पर गळकं, भिंतींना भेगा आणि पावसाळ्यात तर घरातच छत्री उघडावी लागायची. पण या सगळ्यातही माधवच्या चेहऱ्यावर कधीही तक्रारीचं सावट नव्हतं. माधव रोज पहाटे उठायचा. डोळे उघडताच तो सर्वात आधी म्हणायचा, "देवा, आजचा दिवसही तुझ्या आठवणीने सुरू करतो." त्याच्या आयुष्यात संपत्ती नव्हती, ओळखी नव्हत्या, मोठं नाव नव्हतं. पण एक गोष्ट होती, निस्वार्थ भक्ती. माधव जवळपास 10 वर्षांपूर्वी शहरात आला होता. गावाकडची शेती कोरडी पडली, वडील आजाराने गेले, आईचंही थोड्याच दिवसात निधन झालं. शहरात येऊन मजुरी करणे हाच एकमेव मार्ग उरला. तो कधी बांधकामावर काम करायचा, कधी भाजी मार्केटमध्ये हमाली, तर कधी मंदिराबाहेर दिवे विकायचा. दिवस कसेबसे जायचे, पण रात्री मात्र माधवचा खरा संसार सुरू व्हायचा. त्याच्या खोलीत एक छोटंसं देव्हारं होतं. त्यात भगवान कृष्णाची एक जुनी रंग उडालेली फोटो फ्रेम होती. तो फोटो पाहून माधव रोज बोलायचा, "काय रे कान्हा, आजही तू माझी परीक्षा घेतोस का?" आणि लगेच हसून म्हणायचा, "घे रे, पण माझी श्रद्धा कधी काढू नकोस." एक दिवस असा आला की माधवकडे 3 दिवसांपासून पोटभर जेवायला काहीच नव्हतं. काम मिळत नव्हतं. शरीर थकलं होतं. डोळ्यांसमोर अंधार यायला लागला होता. त्या दिवशी तो मंदिरात बसून फक्त देवाकडे पाहत राहिला.
देवा, मी काही मागत नाही, पण आज फक्त एवढंच, मला उद्याचा दिवस पाहण्याची ताकद दे. मंदिरातल्या पुजाऱ्याने प्रसाद दिला. फक्त दोन लाडू. माधवने एक लाडू अर्धा केला, एक स्वतःसाठी आणि दुसरा देवासमोर ठेवला. कान्हा, आज तू माझा पाहुणा. दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. माधव ज्या बांधकामावर काम करत होता ते काम बंद झालं. घराचं छप्पर गळू लागलं. पाणी आत येऊ लागलं. माधव भिंतीला टेकून बसला. हात जोडले.
देवा, आता मी काही बोलणार नाही. जे आहे ते तुझ्या इच्छेनेच आहे. त्याच क्षणी बाहेर कुणीतरी आवाज दिला, "माधव देशमुख!" तो चकित झाला.
दारात एक साध्या कपड्यातला माणूस उभा होता. चेहरा तेजस्वी, डोळ्यात अपार करुणा. "मी थोडा भुकेला आहे, काही खायला मिळेल का?" माधव हसला. "माझ्याकडे स्वतःकडे काहीच नाही, पण जे आहे ते आनंदाने देईन." त्याने आत नेलं. एक छोटा भाताचा गोळा, थोडं मीठ. तो अनोळखी माणूस ते खाताना डोळे मिटून बसला. "माधव, हे अन्न नाही, ही तर प्रेमाची भिक्षा आहे." माधव गोंधळला. तो माणूस निघताना म्हणाला, "मित्रा, तू आज मला खूप मोठं दान दिलंस. लवकरच तुझ्या आयुष्यात जे घडेल ते तुला कळणारही नाही." इतकं बोलून तो अदृश्य झाला. त्या रात्री माधवला स्वप्न पडलं. त्यात भगवान कृष्ण स्वतः उभे होते. "माधवा, तू मला ओळखलंस नाहीस, पण मी तुला ओळखतो." दुसऱ्या दिवसापासून माधवचं आयुष्य हळूहळू बदलू लागलं. त्याला कायमस्वरूपी काम मिळालं. लोक त्याचा आदर करू लागले. तो जिथे काम करायचा तिथे त्याची प्रामाणिकता प्रसिद्ध झाली. पण माधव बदलला नाही. तो अजूनही म्हणायचा, "मी नाही बदललो, फक्त कान्हा मला जवळ घेतोय." काही वर्षात माधव आर्थिकदृष्ट्या स्थिर झाला. छान घर झालं. पण त्याने एक गोष्ट कधी सोडली नाही, गरिबाला मदत करणं. तो म्हणायचा, "देव माझ्याकडे सोनं पाहायला येत नाही, तो माझ्या हृदयातलं प्रेम पाहायला येतो." ही कथा आपल्याला शिकवते, देवाला श्रीमंती नको, श्रद्धा हवी. देव मंदिरात नाही, माणसात आहे. निस्वार्थ प्रेम कधीही वाया जात नाही. जर तुमच्याकडे आज काहीच नसेल, पण देवावर विश्वास असेल, तर समजा तुम्हीच या कलियुगातील सुदामा आहात.